सोलापूरचा विकास आराखडा हा वादाच्या भोवऱ्यात सापडला असून याच्या सुनावणीला लवकरच सुरुवात होणार असून यासाठी चार सदस्यांची नियुक्ती शासनानं केली आहे.
सोलापूर शहराचा येत्या काळातील संपूर्ण नियोजन असणारा विकास आराखडा दोन जानेवारी रोजी जाहीर करण्यात आला. एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर पूर्णांक अठ्ठावन्न चौरस किलोमीटर क्षेत्राच्या शहरातील परिसरात आधी नऊशे एकवीस आरक्षणं टाकण्यात आली होती, तर या विकास आराखड्यात आणखी शंभर आरक्षणं वाढवण्यात आली. हा विकास आराखडा शहरासाठी पूरक असल्याचा दावा करण्यात आला, मात्र यावर तब्बल अडीच हजार हरकती नोंदवण्यात आल्या. दुसरीकडे विकास आराखडा विरोधी कृती समिती देखील स्थापन करण्यात आली. खास करून हद्दवाढ भागात चुकीच्या पद्धतीनं आरक्षणं टाकण्यात आली. शिवाय अनेक चुकीचे प्रकार या आराखड्यात असल्यानं मोर्चा काढून याला विरोध करण्यात आला. दुसरीकडं अनेक धक्कादायक प्रकार केवळ हद्दवाढ भाग नव्हे तर गावठाण भागातूनही दिसून आले. शासनाच्या जागा इतकंच नव्हे तर खाजगी मिळकतदारांच्या जागेवर आरक्षणं टाकण्यात आल्यानं जाहीर करण्यात आलेल्या विकास आराखड्याविषयी इथल्या नागरिकांच्या संतापात भर पडली. रोष वाढत गेला. अडीच हजार हरकती, दुसरीकडं सोलापूरकरांचा या विकास आराखड्याला मोठा विरोध, यामुळं हा विकास आराखडा चांगलाच वादात सापडला. सरकार दरबारी याबाबत निवेदनं देखील पोहोचली. लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल, योग्य तेच पाऊल उचललं जाईल अशी ग्वाही सरकारनं दिली होती. दरम्यान आता विकास आराखड्यावरील हरकती संदर्भात सुनावणीला लवकरच सुरुवात होणार असून शासनानं यासाठी चार सदस्यांची नेमणूक केली आहे. यामध्ये संजय सावजी, दत्तात्रय पवार दोघेही उपसंचालक नगररचना सेवानिवृत्त असून अनिल कुमार पाटील हे सहाय्यक संचालक नगररचना सेवानिवृत्त आहेत. याचबरोबर या चार सदस्यांमध्ये डॉक्टर श्रीकांत जहागीरदार या अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या प्राध्यापकांचा समावेश आहे. एकूणच आता विकास आराखड्यावरील हरकती संदर्भात सुनावणीला सुरुवात होणार असून याच्या कार्यवाहीकडं इथल्या नागरिकांचं लक्ष लागून राहिलेलं असेल.